अशा पद्धतीचे पॅकेटच्या प्रीमिक्सपासून गुलाबजाम बनवण्याची पद्धत आज आपण पाहूया. त्यासाठी आपण सुरुवातीला गॅस पेटवून त्यावरती एका पातेल्यात दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये दोन वाटी साखर घातलेली आहे. चवीनुसार साखर घेतलेली आहे. ज्याला जास्त गोड लागत असेल त्याने जास्त घातली तरी चालेल. आपण ह्याला छान असं हलवून घेतलं आहे. नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत इलायची पूड. इलायची पूड ऑप्शनल आहे, ज्याला आवडत असेल त्याने घालायची, ज्याला नाही आवडली त्याने नाही घातली तरी चालेल. आपण इलायची पूड घातल्यानंतर अशा छान असं हलवून घेतलेलं आहे. दहा मिनिटं आपण ठेवलेलं आहे. नंतर उकळी आल्याच्या नंतर आपण गॅस बंद करून पाक थंड होण्यासाठी ठे साईडला ठेवून द्यायचा आहे. आपण तो पाक साईडला ठेवलेला आहे. आता नंतर गुलाबजाम बनवण्याची पद्धत पाहूया. त्यासाठी आपण प्रीमिक्समधलं कापून घ्यायचं आणि ते प्रीमिक्स एका एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. सर्व प्रीमिक्स काढल्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत दूध. दूध जसं लागेल तसं तसं थोडं थोडं घेऊन अशा पद्धतीने मिक्स करायचं. जास्त पण दूध त्याच्यामध्ये घालायचं नाही, त्यामुळं त्यामुळे ते मिश्रण पातळ होतं. त्यामुळे जसं जसं लागेल तसं तसं घालून आपण अशा पद्धतीने ते बॅटर तयार करून घेणार आहोत. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकून अशा पद्धतीने परत मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्या शेवटी अशा पद्धतीचा डो तयार झाल्याच्या नंतर आपण त्याचे गुलाबजाम बनवणार आहोत. अशा प्रकारचे अशा आकाराचे छोटे आम्ही ब गुलाबजाम बनवलेले आहे. ज्याला जसा आकार पाहिजे, मोठा आकार लागत असेल तर ज्याने जसा बनवला तसं चालेल. त्यानंतर आपण सर्व गुलाबजाम तयार करून घेतलेले आहे. आपण त्याच्यानंतर आपण तळून घेण्यासाठी एक कढई ठेवलेली आहे. ग त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर मंद आचेवर आपण गुलाबजाम एक एक करून सोडलेले आहेत. त्यामध्ये नंतर आपण मंद आचेवर ते तळून घ्यायचे. जास्त ह्याच्यावर तळले तर ते खाली टाकतात किंवा खाली हे होतं, त्याच्यामुळे ते मंद आचेवर असे लालसर कलर येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे. अशा पद्धतीचा कलर आल्यानंतर आपण ते का गुलाबजाम काढून घ्यायचे आणि पाकात कोमट असताना त्या पाकामध्ये टाकून द्यायचे. नंतर आपण राहिलेले सर्व गुलाबजाम तळून घेतले आणि ते पण त्या पाकामध्ये टाकले. अशा पद्धतीने सर्व गुलाबजाम तयार झाले आहेत. आता आपण हे पाच ते सहा तासासाठी मुरण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर आपल्याला ते खाण्यासाठी रेडी होतात.